panhala तालुक्यातील जाखले इथल्या हजारे मळा परिसरामध्ये बिबट्यानं घराच्या दारातील कुत्र्यावर हल्ला करून त्याचा फडशा पाडला. या घटनेमुळे जाखले बहिरेवाडी परिसरातील नागरिक भयभीत झाले असून दिवसाढवळ्या शेत आणि शेतवस्तीवर जायला शेतकरी घाबरू लागलेत. panhala तालुक्यातील जाखले इथल्या हजारे मळा परिसरामध्ये सतीश हजारे यांचं शेतामध्ये घर आहे. सोमवारी मध्यरात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास घराच्या दारामध्ये बसलेल्या कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला केला आणि त्याला ओढत जवळच्या शेतामध्ये असलेल्या सागवानाच्या झाडावर नेऊन बिबट्यानं त्याचा फडशा पाडला. ही बाब सतीश हजारे आणि शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी वनविभागाला कळवलं. वनविभागानं मंगळवारी कुत्रं लटकलेल्या झाडाजवळ जाऊन छायाचित्र घेणारा कॅमेरा बसवला. दरम्यान कॅमेरा लावल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच बिबट्या पुन्हा तिथं आला आणि त्यानं मारून ठेवलेली शिकार तो पुन्हा खाऊ लागला. हा सर्व प्रकार वनविभागाच्या कॅमेऱ्यात चित्रबद्ध झालाय.
त्या चुलत भावाच्या दारातून बिबट्याने कुत्र्याला नेलेलं आहे आणि ते मारून एका झाडावरती अडकलेलं होतं. त्याची माहिती आम्ही वन विभागाला देताच वन विभागाचे अधिकारी इथे येऊन बघून गेले. त्यांनी त्या दिवशी रात्री आम्ही त्यांना सापळा वगैरे लावा म्हणत होतो, तो त्या शिकारीसाठी परत येणार असं त्यांचंही मत होतं. त्या दिवशी त्यांनी काही फक्त रात्री कॅमेरा लावला आणि अवघ्या कॅमेरा लावून आम्ही घरी जातो 1 ते 6 ते 7 मिनिटात परत बिबट्याने तिथं येऊन बिबट्याचा फोटो क्लिक झालेला आहे. तरी कसं आहे, ह्या भागामध्ये लोकांचं वावर जास्त आहे, लहान मुलं आहेत, राहायला लोकं भरपूर आहेत आणि सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तरी आमची वन विभागाला एवढीच विनंती आहे की त्यांनी त्या बिबट्याला जेरबंद करून आम्हाला जरासं त्यातनं मोकळं करावं.
दरम्यान या परिसरामध्ये बिबट्याचं यापूर्वीही दर्शन झालंय आणि शेतवस्तीवरच्या प्राण्यांवर हल्ले सुद्धा झालेत. त्यामुळे वन विभागानं बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक शेतकरी करतायत.